विधानसभा निवडणुका जाहीर होण्याच्या आधी तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काय नेमके मुद्दे असणार आणि कसा प्रतिसाद मिळतो?
नाही, प्रतिसाद आजच्या सभेच्या उपस्थितीवरूनच लक्षात येतोय. फक्त कुडावळे कादोली पंचक्रोशीमधून जवळपास पंधराशे ते अठराशे आज जनता इथे एकत्र एकत्रित आली होती. जागा अपुरी पडली आणि मला वाटतं शिवसैनिक आता खऱ्या अर्थाने जागा झालेला आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला आम्ही लागलेलो आहोत. निवडून तर आम्ही शंभर टक्के येतोय, फक्त आता मताधिक्य किती असेल ह्याच्यावरती आमचं गणित चालू आहे. आम्हाला पन्नास हजाराच्या खाली मताधिक्य नको आहे आणि नक्कीच ते आम्ही प्राप्त करू आमचं ध्येय, हा आमचा विश्वास आहे. कारण शेवटी मतदारसंघामध्ये माझा प्राथमिक कार्य अहवाल मी जो आता जाहीर केला आहे, दोन हजार दोनशे एक्केचाळीस कोटीची कामं मी मागच्या पाच वर्षामध्ये मी केलेली आहेत. ह्याच्यामध्ये वाडी अंतर्गत गावांतर्गत रस्ते नाहीत, त्याचा अहवाल मी वेगळा माझा अहवाल येणार आहे. पण जवळपास अडीच हजार कोटीपर्यंत विकास कामं दापोली मतदारसंघामध्ये मी केली आहेत आणि ह्या विकास कामाच्या जोरावरती मी निवडणूक लढवतोय.
अ, केदार साठे यांनी पुन्हा एकदा अ, इथला उमेदवार बदला अशी मागणी केलेली आहे. भाजप आणि शिवसेनेचा हा संघर्ष विधानसभेच्या निवडणुकीवरती हा परवडणार आहे?
नाही, भाजप आणि शिवसेना हा संघर्ष मी असं म्हणणार नाही, कारण केदार साठे म्हणजे काय भाजप नाही. केदार साठे हा एक भाजपचा जिल्हा प्रमुख आहे आणि त्यांनी त्यांच्यापुरतं सीमित राहून त्यांनी बोलावं. उमेदवारी कोण असावं, उमेदवारी कोणाला द्यावी हा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा मिळून घेतील ना. आमचे पक्ष नेतृत्व ठरवतील कोणाला उमेदवारी द्यायची ते, तो सांगण्याचा अधिकार केदार साठे अजिबात नाही. आणि केदार साठे म्हणजे काय भाजप नाही. भाजपचे अनेक कार्यकर्ते, भाजपचे अनेक नेत्यांनी मला स्वतः पर्सनली फोन करून भेटून देखील सांगितलेलं आहे की योगेशदादा, आम्ही हिंदुत्वासोबत आहोत, आम्ही महायुतीसोबत आहोत. जे काही ठराविक मंडळी हे जे राजकारण करते, दोन हजार एकोणीसला म्हणून ह्यांनी हेच केलं होतं, त्यामुळे ह्यांना आम्ही काही महत्त्व देत नाही. न शंभर टक्के युती म्हणून तुम्ही फक्त तिकीट घेऊन या, महायुतीचं तिकीट जेव्हा तुम्हाला जाहीर होईल त्या दिवसापासून महायुतीकडून आम्ही भाजपचे कार्यकर्ते आम्ही तुमच्यासोबत असू, असा अनेक कार्यकर्त्यांनी अनेक नेत्यांनी आम्हाला पर्सनली येऊन सांगितलं आहे ना. आणि म्हणून केदार साठे म्हणजे काय भाजप नाही. आणि अजितदादांनी याची घोषणा केली होती आणि त्याची अंमलबजावणी व्हायला आता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना ठराविक मला वाटतं मेगावॉटच्या खाली असलेल्या, हॉर्स पॉवरच्या खाली असलेल्या, जो पंपाच्या खाली असलेल्या वीज बिलं जेवढी आहेत तेवढी सगळी माफ करायचा निर्णय हा सरकारने घेतला होता आणि त्याच्यात अंमलबजावणी होते. आजपर्यंत अनेक ओरड व्हायची की वीज बिल माफ करा, वीज बिल माफ करा, परंतु हेच विरोधक ज्यावेळेला सत्तेमध्ये होते त्यावेळेला त्यांना ते ते त्यावेळेला ते करू शकले नाहीत. आणि आज शिंदे साहेबांनी ते करून दाखवले, महायुतीच्या सरकारने करून दाखवले. याकरता शेतकऱ्यांच्या वतीने नक्कीच शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादांचे आम्ही मनापासून आज आभार मानतो आणि शेतकरी आज त्याच्याने नक्कीच ऋणी झालेला आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, अनेक वर्षापासून ही मागणी मांडली जाते.
नाही, मला वाटतं वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. बाळासाहेबांनी मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी माणूस टिकला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला महत्त्व प्राप्त झालं पाहिजे ह्यासाठी आयुष्यभर वंदनीय बाळासाहेबांनी संघर्ष केला. आणि ज्या वेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला एकदाही एकदाही त्या व्यक्तीने केंद्रापर्यंत पाठपुरावा केला नाही त्या की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे म्हणून लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेबांचा वारसा आम्ही घेऊन जातोय, आम्ही घेऊन जातोय, बाळासाहेबांचं रक्त आमच्याकडे आहे, आम्ही त्यांचे पुत- सुपुत्र आहोत. पण बाळासाहेबांना जे अपेक्षित काम होतं त्या शिंदेसाहेब करतायत, आज महायुती सरकार करतंय. आणि नरेंद्र मोदी साहेबांचे खरोखर मी मनापासून आभार मानतो, कारण अभिजात दर्जा ज्यावेळेला मिळतो त्याला मराठी भाषा संबंध देशामध्ये जी पोचली आहे त्याला महत्त्व प्राप्त होतं, निधी उपलब्ध होतो आणि मराठी भाषा टिकवण्यासाठीच्या अनेक योजना तिथे राबवल्या जातात आणि नक्कीच त्याचा उपयोग आज मराठी भाषा वाढवण्यासाठीचा होईल, याचा आम्हाला मराठी म्हणून सार्थक अभिमान.